जे मिळवलंय ते एका रात्रीत मिळवलेलं नाहीये. अनेक लोकांनी त्यांच्या अनेक रात्री घालवल्यात आणि तेव्हा कुठे मराठा आरक्षण मिळवलंय, तेही पूर्ण मिळवलेलं नाहीये. मनोज जरांगेंनी उपोषण केलं, मनोज जरांगेंनी आंदोलन केलं, मनोज जरांगेंनी त्यांच्या मागे मराठा समाज उभा केला, मनोज जरांगेंनी शक्ती प्रदर्शन केलं, मनोज जरांगेंनी दबाव वाढवला म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळतंय असे जे कोणी म्हणत असतील त्यांना इतिहास सांगणं गरजेचं आहे की मनोज जरांगे सोडा, पण या आधी सुद्धा किती लोकांनी मराठा आरक्षणाची चळवळ उभा केली आहे. दोन हजार सालापासून हा प्रश्न जसाच तसा आहे. तारखा गेल्या, वार गेले, मंत्री गेले, सरकार बदलले, पण मराठा आरक्षणाचा प्रश्न जैसे थेच राहिला. दोन हजार बारा सालापासून शिवबा संघटनेच्या माध्यमातून मनोज जरांगे मराठा आरक्षण प्रश्नासाठी लढा देत आहेत आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये कुठेतरी त्यांच्या केलेल्या मागण्यांना आणि मराठा समाजाने केलेल्या मागण्यांना यश मिळतंय. हे यश एका रात्रीचं नक्कीच नाहीये. मात्र जसं बोललं गेलं होतं की मनोज जरांगे जे मागतायत ते आवाक्या बाहेरचं आहे, त्यामुळे देताना आणि घेताना दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. देणारे सुद्धा खूप खुशीने देतायत असं नाहीयेत आणि घेणारे सुद्धा हात जोडून उभे आहेत असं नाहीये. संघर्ष केलाय, रस्त्यावर येऊन लढाई लढली गेली आहे आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आता जे हैदराबाद गॅझेटर मराठ्यांसाठी लागू झालंय, मराठवाड्यासाठी लागू झालेलं आहे, त्या हैदराबाद गॅझेटर्स वरती गदा आणण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्यात आणि या हालचाली हायकोर्टात घडू लागल्यात. जी भीती होती तेच घडतंय आणि त्याचे परिणाम सुद्धा तसेच काहीसे असणार आहे. नेमकं कुठं काय घडलंय, चला एक नजर टाकूया. मनोज जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा धडाका सरकारने लावलाय आणि का लावू नये? शेवटी फक्त दोन महिन्यांचा अल्टिमेटम मनोज जरांगेंनी सरकारला दिलाय. एका पाठोपाठ एक मागण्या मान्य होत आहेत. जरांगे पाटील सरसकट आरक्षण आणि सगळे सोयऱ्यावरून दोन पावले मागे आल्याचं दिसतंय, तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी समावेशाचा मोठा मार्ग यामुळे खुला होणार आहे. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट लागू करण्याची लगीनघाई सुरू झाली आहे, पण त्याचवेळी जरांगे पाटलांना पहिला मोठा धक्का बसला. हा धक्का कोणता बसलाय हे समजून घेणारच आहोत. त्याआधी आणखी एक मुद्दा मी आज तुम्हाला सांगणार आहे. या महत्त्वाच्या बातमी व्यतिरिक्त मी फक्त तुमचे दोन मिनिटं घेते. तुमच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत अशी मी माहिती तुम्हाला देणार आहे. कोणताही एकच व्यवसाय तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कॅपेबल बनवू शकत नाही. त्यासाठी साईड बिझनेस म्हणून मी तुम्हाला ट्रेडिंग रिकमेंड करेल. बऱ्याच काळ लोक मला कमेंटमध्ये विचारायचे की आम्ही आर्थिक उत्पन्न आपलं कसं वाढवलं पाहिजे, याबाबत आम्हाला थोडक्यात सांगा. मी आज तुम्हाला MARKETWOLF सारख्या एका ॲपची ओळख करून देते. S E B I register असलेलं हे ॲप जे सध्या खूप जास्त पॉप्युलर होत आहे, हे ॲप ट्रेडिंगसाठी तुम्हाला कसं फायदेशीर ठरेल हे समजून घेऊयात. अगोदर या ठिकाणी पिन टाकायची, नंतर लॉग इन केले, आता फॉलो ट्रेंडवर क्लिक करा.
ते तुम्हाला मार्केटमध्ये चालू असलेले फायद्याचे ट्रेंड दाखवतं आणि तुम्ही फक्त एका क्लिकवरती ते फॉलो करू शकता. तुम्ही अगदी कमी गुंतवणुकीतूनही येथे ट्रेंड सुरू करू शकता. इतर ॲप्सवर तुम्हाला तीन पट जास्त पैसे खर्च करावे लागतात. इथे तुम्ही कमी गुंतवणूक करा. यात एक इनबिल्ट स्टॉप लॉस फीचर देखील आहे, जे तुमचं नुकसान होऊ देणार नाही. जेव्हा मार्केट पडतं किंवा आपला लॉस होण्याच्या मार्गावर असेल तेव्हा हे ॲप आपोआप स्टॉप लॉस लागू करतं, जेणेकरून तुम्हाला जास्त नुकसान होणार नाही. आणि या ॲपची ब्रोकरेज इतर ॲपच्या तुलनेत सर्वात कमी. चला एक लाईव्ह डेमो पाहूयात. प्रॉफिट ट्रेंडनुसार वाढत होता. मी स्टॉप ट्रेंडवर क्लिक केलं आणि यावेळी एक हजार तीनशे सहा रुपयांचा प्रॉफिट बुक झाला. तुम्ही फक्त नव्याण्णव रुपये भरून लाईफ टाईम हे ॲप वापरू शकता. तुम्ही येथे सकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत सोने, चांदी, कच्चे तेल किंवा नैसर्गिक वायू यासारख्या वस्तूंचे शेअर घेऊ शकता. MARKETWOLF ॲप तुम्हाला मोफत ट्रेंड संदर्भात माहिती देतं. डेमोमध्ये पाहायचं झालं तर लोकांनी अठ्ठावीस तारखेला एका दिवसात अकरा हजार आठशे पन्नास रुपये, जूनमध्ये सत्तर हजार चारशे अडुसष्ट रुपये आणि जुलैमध्ये एकोणसाठ हजार सहाशे शहाण्णव रुपये प्रॉफिट बुक केला. MARKETWOLF हे ॲप तुमच्या प्रॉफिटवर कमिशन घेत नाही. MARKETWOLF ॲप आधीच वीस लाख लोकांनी डाउनलोड केलंय, तर तुम्ही कशाची वाट पाहत आहात? लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि ती कमेंट सेक्शनमध्ये पिन देखील केलेली आहे. तर आता या जाहिरातीच्या मुद्द्यातून थोडंसं आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. हैदराबाद गॅझेटरला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलंय. या तरतुदीविरोधात लोकहितवादी याचिका दाखल करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळावं यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटर आणि सातारा गॅझेटरच्या आधारे दोन सप्टेंबर रोजी अधिसूचना काढली. या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. या विरोधात दोन जनहित याचिका दाखल करण्यात आल्या. ही अधिसूचना पूर्णपणे बेकायदा असल्यानं ती रद्द करावी अशी विनंती या याचिकांद्वारे करण्यात आली आहे. याचिका प्रलंबित असेपर्यंत या अधिसूचनेची अंमलबजावणी करू नये आणि त्याद्वारे कोणालाही कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी अंतरिम विनंती याचिकांद्वारे करण्यात आली आहे. शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे ॲडव्होकेट सतीश तळेकर यांच्यामार्फत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. तर दुसरी याचिका व्यवसायाने वकील असलेले विनीत धोत्रे यांनी दाखल केली आहे. या याचिकांवरती लवकरच सुनावणी होण्याची देखील शक्यता आहे. मनोज जरांगे यांच्या कानावरती जेव्हा हैदराबाद गॅझेटरला हायकोर्टात चॅलेंज केलं जाणार असं सांगितलं गेलं होतं, छगन भुजबळ आपली वकिलांची फौज घेऊन बसलेले आहेत आणि फक्त वेळ साधून आहेत की कधी कोर्टामध्ये धडकायचं. या सगळ्या भूमिकांवरती छगन भुजबळांची समजूत काढण्याचा प्रयत्न एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे मात्र पी I एलच्या माध्यमातून वेगवेगळ्या याचिका आता हायकोर्टामध्ये दाखल केल्या जातात. यावरतीच मनोज जरांगेंनी आधी स्पष्टीकरण दिलेलं आहे की जर आता दोन हजार चोवीस साली काढलेला जर सरकारने काढलेला GR जर चॅलेंज होणार असेल तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काढलेला GR सुद्धा आम्ही कोर्टात चॅलेंज करणार आणि तो GR जर चॅलेंज होणार असेल तर जे ओबीसी मध्ये अतिरिक्त आरक्षण दिलं गेलेलं आहे त्या आरक्षणाला सुद्धा धक्का पोहोचतो हे लक्षात घेण्यासारखं असणार आहे. आता ही लढाई वेगवेगळ्या टप्प्यातील आहे. पहिल्यांदा मराठा आरक्षणाची लढाई रस्त्यावर उतरून लढावी लागली, दुसरी लढाई उपोषणाच्या मार्गाने लढावी लागली, तिसरी लढाई आंदोलनाच्या माध्यमातून लढावी लागली, चौथी लढाई सरकारच्या विरोधात लढावी लागली आणि आता पाचवा महत्त्वपूर्ण टप्पा असणारे मराठा आरक्षणाची लढाई आता कोर्टात लढावी लागणार आहे. आणि कोर्टात लढत असताना ना कुठला दबाव तंत्र, ना उपोषण, ना आंदोलन, कुठलीही गोष्ट कामी येणार नाही. आता पुराव्यांच्या आधारावरती आणि हैदराबाद गॅझेटरमधून नेमकं काय भेटतंय आणि ते कसं लागू करणं योग्य ठरू शकतं हे सगळं कायद्यात बसूनच आता मनोज जरांगेंना पुढच्या चाली खेळाव्या लागणार आहे. एकंदरीत जी भीती होती तेच घडलेलं आहे. मात्र जरांगे सुद्धा सावध आहेत. जरांगेंच्या हालचालींचा जर अंदाज घेतला तर त्यावरून भुजबळ सुद्धा सावध झाल्याचं दिसून येतंय. मी आधीच म्हटलं होतं आता ही लढाई एकांगी नसणार आहे. अगोदर समोर लढणारा योद्धा म्हणून फक्त मनोज जरांगे होते, आता प्रतियोद्धे म्हणून छगन भुजबळ आणि ओबीसी सुद्धा रस्त्यावर येणार हेही पाहावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. जाता जाता एक महत्त्वाची आठवण, MARKETWOLF हे ॲप दोन मिलियनपेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. तुम्ही अँड्रॉइड किंवा I O S user असाल तरी सुद्धा हे ॲप तुम्ही वापरू शकता. हे विश्वसनीय आहे, त्यामुळे एकदा या ॲपबद्दल विचार जरूर करा. या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये पिन देखील केली आहे.